महाबळेश्वर येथील उन्हाळी पर्यटन हंगामास प्रारंभ झाला असून देश विदेशातील पर्यटक महाबळेश्वरमध्ये लाखोंच्या संख्येने हजेरी लावत आहेत. थंड हवेचे ठिकाण असणाऱ्या महाबळेश्वरमध्ये सध्या पर्यटकांनी महाबळेश्वर हे पर्यटन स्थळ हाऊसफुल झालेले आहे. मात्र या पर्यटकांना तासन तास वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही येथील वाहतूक पोलिसांनी या वाहतूक कोंडीकडे दुर्लक्ष केलेले आहे. त्यामुळे सर्व नियोजन हे कोलमडलेले आहे. त्यामुळे पर्यटक हे वाहतुकीसाठी ठोस उपाययोजना करावी अशी मागणी करत आहेत.